Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. बांगलादेशात झालेल्या हिंसाचारानंतर हिंदू आणि धार्मिक स्थळांवर होत असलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ अमरावती जिल्ह्यातील वरुड शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीने भाजपाचे खासदार अनिल बोर्डे यांच्या नेतृत्वात हजारोच्या संख्येने भव्य हिंदू आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी वरुड शहर काही वेळासाठी बंद ठेवण्यात आले होते. बांगलादेशातील हिंदू समाजाचे संरक्षण करण्याकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सूचना केल्या असून त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. त्यासोबतच वक्फ कायदा, सेक्युलर सिव्हिल कोड ही हिंदू समाजाची भावना होती, ही सुद्धा या मोर्चामध्ये व्यक्त करण्यात आली, अशी प्रतिक्रिया यावेळी खासदार अनिल बोंडे यांनी दिली आहे. भाजपाचे खासदार नारायण राणे यांच्या खासदारकीला आव्हान दिल्यानंतर आता मुंबई हायकोर्टाने समन्स बजावला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार विनायक राऊत यांनी नारायण राणे यांच्या निवडीला आव्हान देत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत अशी लढत झाली होती. यात नारायण राणे यांनी विजय मिळवला होता. मात्र नारायण राणे यांनी मतदारांना धमकावून विजय मिळवला असा आरोप करत विनायक राऊत यांनी त्यांच्या निवडीला विरोध केला होता. महायुती सरकारने यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना आर्थिक मदत शासनाकडून दिली जात आहे. या योजनेचा पहिला हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. रक्षाबंधन निमित्त आम्हाला भावाने भेट दिल्याचं महिलांनी सांगितलंय. परंतु काही महिलांचे बँक खाते अपडेट नसल्यामुळे पैसे काढण्यासाठी अडचणी येत असल्याचं महिलांनी यावेळी बोलून दाखवलंय. तसेच ही योजना गरिबांसाठी लाभदायक आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो अशी प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे. मी सात ते आठ वेळा बारामतीतून लढलो, आता रस नाही. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यामुळे चर्चांना उधाण आलंय. अजित पवारांच्या या वक्तव्यानंतर संजय राऊतांनी देखील अजित पवारांवर निशाणा साधलाय. अजित पवार घरातल्या घरातच कुस्ती करणार आहे. लोकसभेला पिळून काढल्यानंतर आता अजित पवारांना बारामतीत रस राहिला नाही असा हल्लाबोल राऊतांनी केला आहे. ते मुंबईत माध्यमांशी बोलत होते.
राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार हे उद्या सतरा ऑगस्ट रोजी विदर्भ दौऱ्यावर येणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांचा हा विदर्भ दौरा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. विशेष बाब म्हणजे लोकसभेचे मैदान मारल्यानंतर शरद पवार हे प्रथमच वर्ध्याच्या दौऱ्यावर असणार आहे. वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी खासदार सुरेश देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता समारोहाला शरद पवार वर्ध्यात येत आहे. यावेळी याच कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे देखील उपस्थित राहणार आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते एकाच मंचावर उपस्थित राहणार असल्याने सर्वांच्या या कार्यक्रमाकडे लक्ष लागले आहे. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संपूर्ण राज्य ढवळून काढणारे मनोज जरांगे लवकरच मोठा राजकीय निर्णय घेण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला आरक्षण न मिळाल्यामुळे आता आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जागांवर आपले उमेदवार उभे करणार आहोत, असं जरांगे म्हटले. दरम्यान त्यांच्या या भूमिकेनंतर राज्यातले वेगवेगळे राजकीय नेते त्यांची भेट घेत आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये जरांगे यांची राज्यातील अनेक नेत्यांशी चर्चा झाली. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी देखील जरांगे यांची भेट घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा सुरू आहे. नाशिक, धुळे, जळगाव नंतर अजित पवारांची जनसन्मान यात्रा पुण्यात दाखल झाली आहे. जनसन्मान यात्रा सुरू असताना दुसरीकडे अजित पवार देखील सातत्याने चर्चेत आहेत. अजित पवार यांच्या उपस्थितीत पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसची महत्त्वाची बैठक सुरू असल्याची माहिती आहे. या बैठकीला प्रफुल्ल पटेल, नवाब मलिक, छगन भुजबळ, शिवाजीराव गर्जे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित असल्याची माहिती आहे. चार दिवस सासूचे आणि चार दिवस सुनेचे असे म्हणतात, मात्र येथे साडे बावीस वर्ष अजितदादा सत्तेत होते, फक्त दोनदा विरोधात होते. त्यामुळे सहासष्ट टक्के सत्तेत आणि तेहतीस टक्के विरोधात अशी दादांची कारकीर्द राहिली आहे. आता पराभव समोर दिसत असल्याने महायुतीत दादांची घुसमट होते, त्यामुळे दादांना निवडणुकीत रस वाटेनासा झालाय असा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना पडलाय. आदरणीय पवार साहेबांचं बोट सोडण्याचा निर्णय घेतला त्यावेळी मला जास्त चिंता वाटली. सेनापतीच गळपाटलाय तर सैन्यानी लढायचं कसं असा प्रश्न त्यांच्याच लोकांना पडलाय, असं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे म्हटलेत.
बीडमध्ये पत्रकार परिषदेत त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांसह मंत्री धनंजय मुंडेंवर जोरदार टीका केली आहे. जेमतेम मोजक्या बहिणींना योजनेचा पहिला हप्ता मिळालाय, परंतु ढोल पिटणाऱ्यांसाठी मात्र एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचे बिल राज्याच्या तिजोरीवर लावण्यात आलंय. महायुती सरकारच्या घोषणेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आधीच दोनशे सत्तर कोटीचा जी आर काढला असताना आता फक्त लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी तब्बल एकशे नव्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाख खर्च केला जाणार आहे, अशा आशयाची ट्विट काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलं. शासन निर्णय ट्विटरवर पोस्ट करत वडेट्टीवारांनी लाडकी बहीण योजनेच्या प्रसिद्धीसाठी करण्यात येणाऱ्या खर्चावर काही सवाल केल्यात. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.